आपण याच्यात चुकीचं उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून या संदर्भात आपण कारवाई करणार काय? हे जे पी एफ जे आहे, प्रॉव्हिडंट फंड आहे किंवा gratuity आहे, हे देण्याची जबाबदारी प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून हे राज्य शासनाची आहे. आणि या संदर्भात जर एखाद्या उद्योजकाने, एखाद्या उद्योगाने किंवा एखाद्या कंपनीने हे जर पैसे भरले नसतात तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होतात. आणि मग या संदर्भात ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी याच्यात चूक केल्या त्यांच्यावर फौजदारी गुन्हा करणार काय? किंवा जर उद्या प्रॉव्हिडंट फंडने एखादी तक्रार केली तर मला असं वाटतं मंत्री महोदय तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तर या संदर्भात आपण काही उपाययोजना करणार काय? आणि दुसरं दुसरं याच्यात हे वेतन कपात जे बावीसशे चौदा कोटी रुपयाची जी रक्कम आहे ही कुठे गेली, या संदर्भातलाही काही अधिक माहिती आम्हाला मिळणार काय?
मंत्री महोदय,
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य परिणय फुके यांनी जो प्रश्न विचारलाय त्याचं विस्तृत उत्तर आमच्या डिपार्टमेंटच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. परंतु जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती सुद्धा पुढचं आहे का पुढचं ही वस्तुस्थिती आहे ती सुद्धा सभागृहाच्या समोर निदर्शनाला तेवढंच गरजेचं आहे. सभापती महोदय, महामंडळाची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने दैनंदिन प्राप्त होणारे जे प्रवासी वाहतुकीचे उत्पन्न आहे, म्हणजे विविध सवलती ज्या दिलेल्या आहेत राज्य शासनानं, काही सवलतीची मागणी तर फुके साहेबांनी आणि या सभागृहातील सदस्यांनी सुद्धा केली होती. जसं आमची आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना पन्नास टक्के सवलत दिलं, ज्येष्ठ नागरिकांना पंच्याहत्तर वर्षावरील सवलती आपण दिलेल्या आहेत. तर हे दैनंदिन इंधन तसेच इतर आवश्यक खर्चासाठी वापरण्यात येते. तथापि विविध सवलतीच्या मूल्यांच्या प्रतिपूर्तीची शासनाकडून येणे रकमेतून महामंडळाचे केवळ वेतन अदा करण्यात येते. आणि त्याचा परिणाम असा झाला सभापती महोदय की एस टी कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या पी एफ आणि ग्रॅज्युएटीची रक्कम भविष्य निर्वाह निधी विश्वस्त मंडळास उपदान निधी विश्वस्त मंडळ रुपये दोन हजार दोनशे चौदा पॉईंट सत्तेचाळीस कोटी जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर अदा करणे बाकी आहे. ही वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाही. आणि प्रलंबित रक्कम निधीच्या उपलब्धतेनुसार सदर विश्वस्त मंडळास एक मिनिट एक मिनिट उत्तर पूर्ण होऊ द्या. उत्तर सभापती महोदय, माझं उत्तर तर पूर्ण होऊ द्या.
उत्तर पूर्ण उद्या.
अहो त्यांना बोलायला संधी आहे ना. अहो शशिकांत शिंदे साहेब, शशिकांत शिंदे साहेब, माझं अहो माझं उत्तर तर माझं उत्तर पूर्ण होऊ द्या ना.
सदस्य आपण जागेवर बसा. उत्तर पूर्ण उद्या. आपल्याला बोलायला देतो आपण, जरा बस.
अध्यक्ष महोदय, तथापि कर्मचारी आणि अधिकारी यांचा भविष्य निर्वाह निधी अथवा उपदान निधी अभावी एकही रुपया अजून प्रलंबित नाही. मी हे मान्य केलंय की भविष्य निर्वाह निधीची रक्कम जी बँकेमध्ये भरावी लागते ती रक्कम भरली नाही, कारण काही काळापूर्वी कर्मचाऱ्यांचा संप झाला होता आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये त्यांना आपण पगारवाढ सुद्धा दिलेली आहे. परंतु मी आपल्या सभागृहाच्या माध्यमातून हे निदर्शनास आणून देतो की अजूनपर्यंत भविष्य निर्वाह निधीची एकही तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली नाही. परंतु आज कालच दादांनी दहा तारखेला जो अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे त्या अर्थसंकल्पामध्ये आम्हाला भरघोस निधीची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये अशा प्रकारे कुठल्याही भविष्य निर्वाह निधीची जी रक्कम आहे पगारावर खर्च केली जाणार नाही.
शशिकांत शिंदे साहेब.
सभापती महोदय, यामध्ये सरळ सरळ या खात्याने आणि मंत्र्यांनी सरळ सांगितलं आहे की आमची एवढी रक्कम देणं बाकी आहे, दोन हजार एकशे चौदा कोटी. आणि त्यांनी सांगितलं की वेगवेगळ्या ठिकाणी वाढती डिझेल खर्च, वाढती वाहन वाढ व्यवस्था याच्यामुळे खर्च केला आहे. प्रॉव्हिडंट फंडाचा पैसा हा राष्ट्रपतींना सुद्धा वापरता येत नाही, अशा प्रकारचा नियम आहे आणि अशा प्रकारचे सूचना आहे. जर अशा प्रकारची रक्कम प्रॉव्हिडंट फंडाची ती दर महिन्याला त्याचे होते आणि मालकाचा शेअर सुद्धा त्या ठिकाणी तशा प्रकारे जमा होतो, दोघांचा शेअर जमा होतो आणि तो जमा झालेल्या शेअरवर इंटरेस्ट आणि व्याज मिळत असतं. हे असताना जर पैसे मिळाले नाही तर त्या कामगाराचं तेवढंच नाही, कर्मचाऱ्याचं व्याजासकट नुकसान होत आहे. हा फौजदारी गुन्हा आहे, हा फौजदारी गुन्हा आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे, या प्रकारे ज्यांनी या पैशाचा वापर केला असेल त्याच्यावर तुम्ही ताबडतोब गुन्हा दाखल करून हे पैसे तत्काळ जमा करणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, हे पैसे कर्मचाऱ्यांचे आहेत, त्याचा वापर करायचा अधिकार शासनानं कुणालाही दिलेला नाही, आमच्या अधिकाऱ्यांना तर बिलकुलच नाहीये. परंतु मी माझ्या पहिल्याच प्रश्न म्हणजे आपल्या परिणय फुकेंच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सांगितलं, ही वस्तुस्थिती आहे की कामगारांना आपण पगारवाढ जी केलेली आहे, त्याचबरोबर ज्या पद ज्या ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण मध्य मध्यंतरीच्या काळामध्ये काही सवलती दिलेल्या आहेत, त्या सवलतीच्या अनुषंगानं काही रक्कम जी होते, पैसे कुठेही गेलेले नाही सभापती महोदय. मासिक तूट आहे ती चौसष्ट कोटी आहे. जानेवारी पंचवीस मध्ये जे अखेर सवलत मूल्यांची रक्कम आहे पाचशे ब्याऐंशी कोटी येणे बाकी आहे, शासनाकडूनच येणं बाकी आहे. आणि तसेच मानव विकास योजनेचे दोनशे सदुस अडुसष्ट कोटी रुपये येणे बाकी आहे.